कसं कसं बाई असं दोन्ही हाताने असं कसं पडा, कसं पडा. इकडं पड, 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 पड.
काय करू हे?
काय करू राहिली तू? खिचडी करायची का आज?
खिचडी नाही करायची, वरण करायचंय, वरण.
वरण करायचं आहे. डाळ नाही सुरली का मग?
इतकी हटकून करीन तुझी.
लयच हुशार झाली मग डाळ नाही सुरू म्हणल्यावर.
भाजी करते का बाई?
उद्या पाहून शाळेत जाणं बंद हा. घरीच स्वयंपाक पाणी करायचं
स्वयंपाक करून ठेवाय बाई. ठेवशील का
बरं का?
मीच बोलेन ना.
काय बोलन?
स्वयंपाक करून ठेवत होत्या ना मम्मी शेतात गेली तर.
मिसला बी डबा घेऊन जायचा ना. हा,
नाही, मीच बोलते.
मिसला नाही का? हा, काहून? मिसला बी डबा घेऊन जायचा ना.
नाही नाही नाही
मिस म्हणा मला बी डबा आणला वेदिकाना स्वयंपाक करून.
नाही. मग मी काय करू शादी?
हे हे.
शाळेत का मिसचा मार खाय ना.
जेवायला.
जेवाला का? शिळ्या पोळ्या न्यायच्या ना. मग काय नेशील?
मिरची भाजी खाई ना.
मेथीची भाजी.
मेथीची भाजी नाही, मिरची भाजी नाही.
मिसची भाजी राहते का?
डबा आहे का?
मिसची भाजी करते ती. नाही हुशार तू, मिसची भाजी करते म्हणलो.
मीच भाजी आणि तू भाजी घेईन मी.
आज म्हणे का? मला वाटलं का मिसची भाजी.
तुम्हाला बी नाही कळालं ते काय.
मीच पिटी पिणार त्या.
टिफिन आणते का मिस?
काय?
तुमचा टिफिन खाते का मिस? हा, सर सर तुमचा टिफिन खात्या?
सर खात्या.
तर स्वयंपाक नाही होत लवकर, ते मेसला लवकर पाणी येल होता, टाइमच झालता म्हणजे.
हा. <laughs> सर सर
मेस म्हणे टाइमच झालता धुणं राहिला द्यायचं तरी सकाळी म्हणे.
<laughs> अरे, मला तर माहीतच नाही.
थोडा टाइमच झालता म्हणे आज, म्हणलं सगळीकडे टाइमच झालता आज.
मिसचा डबा सर खात्या का तुमचा खात्या?
सर आमचं खाते आणि मी त्यांचं त्यांचं खाते.
हो का?
सर आमचं खाते एक दिवस.
तुमचा डबा खाऊन पाहत्या का सर? कशी शाळा आहे आणि कशी नाही बाई.
सर म्हणत्या वेल किती भाजी आहे खाऊ का?
खाऊन पाहू का म्हणत्या का
असं खात्या.
एक एक घास खाल्लं तर पोट भरत असतं.
सगळ्याचे तो एक एक घास खात्या काय?
नाही, घासच खात्या लोक.
हा का?
तुम्ही बोलू नका, मी येस खावाले मग.
काय खाऊ राहिली? डाळ खाते का मी बोलत असल्यावर?
नाही.
मग
मग मग मग मग.
शिवा काय करतो?
देव घरात औषधाच्या बाटल्या ठेवत होत्या.
देवपूजा करतो शिवा?
औषधाच्या बाटल्या का?
मीच म्हणे ज्यांना.
हे भरलं, काय भरलं का?
काय भरलं?
पैसे भरले असेल बराबर.
ज्याला भरली त्याला अजून भरली.
त्यांना सोटी त्यांना दाशी म्हणले, त्यांना लय पाला मोठी.
पैसे कुठून आणायचे म्हणे? आपल्याकडे आहे का एवढे पैसे भरायला त्यांना द्यायला?
मीच म्हणे त्यांना सोटे भरले, त्यांना मोठे भरले.
देऊ नको सोनू भाऊ या दादा. ए भाऊ, बापू बाप्पा या.
थोडे पैसे भरले तर अजून भरा म्हणे.
हा.
सरला म्हणायचं ना, आमचा डबा कायला खात्या, मग आम्ही कायला पैसे देऊ म्हणा.
देव घे, ये घे. देव उचलू या दादा, शिवाला चाल चाल तिकडे.
हा, एवढे पैसे द्यायला आपल्याकडे आहे का पैसे? सरला म्हणा रोज तुमचा डबा घेऊन यायचं म्हणा, पैसे नका मागू म्हणा.
जाईल तिकडे.
हा,
मग ते पण सर खात्यात.
तरी बी खात्याला डबा बाई.
देव उचलू नको या दादा, आरती चालू आहे याला. चाल तिकडं.
मम्मी येतोय याच्यात.
चाल.
मा झालं माहित नव्हतं टाकू बाई
आणि देव ये
मला जीवावर आले नाही सगळं कोण अडेल करू तिकडंच फेकणार माहित का तुम्ही टाक ना ते गमिल्या.
गमेला टाक बेटा.
हाव ना.
या, या.
अंधार पडला एक तो.
किती निस्ता झाली का?
मी आता
किती मोठी झाली का?
मग ठेवलेलं आहे मम्मी.
जसं जसं द्यायला टाकू मी काही
काय राहिली या दादा?
शिवा
तसं तसं दिसू राहिलं.
काय करतो? काय शिवा,
मग शिकायला आता मी.
चाल इकडे चाल. बाप्पा केला का शिवा तू? कुठे आहे बाप्पा? कुठे आहे?
मम्मी मग झालं.
तिकडे ये.
कसा केला?
हा ते
कसं केला बाप्पा? बाप्पा करून दाखव बरं.
असं.
बाप्पा करून दाखव. नाही करना बाप्पा, करना बाप्पा, कर बाप्पा, बाप्पा कर ना.
अजून डाळ दिसते पप्पा बी. अजून डाळ दिसते बी.
बाप्पा करून दाखव बरं.
अजून डाळ दिसते बी.
आता इतके नाही लागू राहिले बाई एवढं काही पंगती
अजून डाळ निसती एवढी कोण खाणार आहे? आपल्याला काय गाव पंगत द्यायची का? हा, सगळ्या गावाला पंगत देते का?
तांबे घ्या बरं थोडं.
थोडीशी का निसाची पुरती.
याला घे बाजूला.
बाबा बाई मोठे चल भाऊ.
तेवढं दिसू राहिलं, त्याला वाटतं डाळच दिसत आज.
सगळे डाळ नेसताय.
सगळे डाळच दिसत राहिले.
लय मोठं वरण करा आज.
नाही, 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 नाही.
एवढी डाळ नेसाची म्हणलं वरण बी लय मोठं होणार.
कुठं सगळीकडे यायचं जा पप्पा.
अरे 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 नको नको नको.
अगं नको ग, नाही करू ग.
आक्षू.
हा बाई.
नको ग.
आय.
पडन ते पडन.
त्याला नाही लागत.
मारू नको त्याला.
आणि ती पाय पायाची हाताला चल.
नको का?
अरे चल.
अरे ते, अरे नको शिवा सोड. अरे शिवा सोड, नको नको.
नको ग. धर धर, हाणतो हिला, हिला हाणतो, हिला हाणतो, हाण.
नको ना बाई. शिवा हान.
हाण हाण.
तो काय तो बी बाय कसा मारतो मग. हा
ओय, पडल पडल.
हात हात नको.
नको ग, अगं तोंडात नको मार ग माझ्या बच्च्याच्या, नको ग. शिवा केस धर हिचे, हिचे केस धर.
चाल इकडे, चाल चाल इकडे, जाऊन दे शिवा.
केस धर, केस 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 धर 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 धर.
अरे खरं धरले भो त्याला. अरे नको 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 नको. अरे झगडे वाढले. नको नको येतो नको. शिवाय आपले नको ना.
नाही नाही. लय
नको. अरे अरे नको नको ना. अरे सोड ना. अरे खाऊन वळले त्याचे. नाही बंद, चाल इकडे चाल, आपण मारू त्याला. चाल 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 चाल.
देवले मार खाणार आहे आता.
नाही बंद. अरे एवढं मारते का दीदी ती आपली केस धरून वळली तिचे. शहाण्या, तुला तुला मार देऊ आता आम्ही. चाल बाई, चाल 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 बाई.
दे तिला, दे आपल्या दीदीला. दे तिला, तिला दे, तिला दे, दे तिला. घे मला, रडू नको म्हणा बाई.
सॉरी म्हण, सॉरी सॉरी म्हण दीदीला, सॉरी म्हण. काय आहे त्याच्यात? लाडू आहे का रे? लाडू आहे का? दे दे लाडू दे.
ते नको देऊ, ते तोंडात घालतो थोडं थोडं.
काही नाही होत.
ते लाडू आहे, दीदीला लाडू देतो, दे. सॉरी म्हण दीदीला, आता नाही मारणार म्हणा. सॉरी म्हण. शिवा मारू आला का आणखीन? वय इकडं पाय तो पळ. लयच बॅक कर रे तू. पाय तो खोका आणू आला का? जाय तिकडे पळ. आमच्या दीदी नको मारू, पळ इकडून. त्याला धर, त्याला धर, अरे त्याला धर ना.
हो, इकडे ये, इकडे ये.
अय
आणि इकडे जा. आता बाई
ते पहा ना हात लावून राहिला ना ते.
वरलं कसं का सॉक्स ते?
सुकेली का?
नाही नाही,
पाणी सांडलं.
सॉक्सच लय दहीन झाली माझ्या माहिती.
घाल सॉक्स आहे.
तिकडे भात टाकत आहे, भात नुसतं पाणी नाही बरं तिथं, माशी नुसतं पाणी.
भात टाकायचा आहे का? वरण भात आहे काय मग आज? थांब, असं का मग. हे बघा मित्रांनो, आम्ही बनवतोय वरण भात.
अक्का बच्चा दे.
हा.
गप आमचे आमचं.
हा, उठ, काही येत नाही तुला बोलता.
बोला
व्हिडिओ चालू आहे ना.
आमचं लग्नात वाली.
लक्षात ठेवून.
काय लक्षात ठेवून राहिली?
तू बोलेल, तू बोलेल, तुला गाणं बोलत ना.
हा, हे वरण वरण चालू आहे ते दाखव ना.
हे बघा दादा, हे बघा दादा कसे झोपले.
हालू नको फोन. फोन हॅलो, एवढा हॅलो हॅलो नसते
दादा.
घे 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 तिच्याकडून, घे घे.
फोन.
असं आहे.
समूह जो समूह बेकार.
नीट धर सरळ. हाला तर नाही फोन जास्त हल्ल्यावर मग दिसत नाही.
थांबा थांबा.
ते पाय, पाणी सांडन.
पाणी सांडाल.
शिवा, बोल ना काही.
ते पण घे तिच्याकडून.
बस झाला नाही.
नाही, चालून दे.
मिस कुठं आहे?
काय?
मिस.
मिस पाहू राहिले तो आहे. हे काय इकडे हे पाय, हे 7 आणि 9 एवढे मिस पाहू राहिले तो. हा, इकडं पुढं पाहिजे मग दिसन त्यांना, मिसला दिसन वेदिका बोलू राहिली म्हणून. बोल.
मिसला इकडं झाला शिवा वेदिका वाहतोय.
शिवा वेदिकाला मारतोय मित्रांनो. वेदिकाला,
केस मागे कर.
वेदिकाच्या मिस शिवाने वेदिकाला मारलं. तू नाही मारलं का त्याला? नाही, खरं सांग. मारलं मारलं. चाल मग मिसला अभ्यास करून दाखव. ABCD म्हणून दाखव ना, म्हण बरं.
A B C D E F G H I J K L M O P N O P Q R S T U V W X Y Z.
L L.
हा, व्हेरी गुड. मित्रांनो, तुम्हाला वेदिकाची ABCD आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे अरे, काय
शिवा धर.
यो शिवा वाट. मिसला मिसला शिवादा.
अजून काय येतं तुला? हा, पोयम म्हणून दाखव, पोयम.
वया.
हा.
माने.
औषध प्यायचंय भाऊ आता थोड्या वेळा ना.
पोयम म्हण ना.
ऊपर चपटा गोल गोल, मम्मी की लोटी गोल गोल, पापा का पैसा गोल गोल, हम दादा का चश्मा गोल गोल, हम भी गोल, तुम भी गोल, सारी दुनिया गोल गोल.
सारी दुनिया
गोल गोल.
गोलम गोल.
हे बघा मित्रांनो, हे तयार होत आहे वरण
भात.
भात, वरण भात, वरण भात चालू आहे.
मला पाहिजे औषध, औषध पाहिजे मला.
औषध प्यायचं सर?
ए, नको फोडू. नाही नाही, आताच नाही.
नको, सर्दी झाली तुला, नंतर जेवण
प्याक
मला प्यायचं, मला प्यायचं, मला प्यायचं.
केल्यावर, जेवण केल्यावर. लय गोड आहे ते.
नाही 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 नाही, मला औषध नाही प्यायचं.
काय शिवा? शिवा म्हणतो पा, वर गेलं म्हणतो.
मला औषध नाही प्यायचं.
ते म्हणतो वर गेलं, वर गेलं म्हणतो ते.
वर गेलं.
काय काय झालं शिवा?
काय
वर गेलं काय? वर गेलं वरण.
काय करू नको.
तिकडं नाही जा,
चल चल ये.
चला पुढच्या घरात चला, पुढच्या घरात जा.
अभ्यास करतो.
हा अभ्यास वही घेऊन ये, वही घेऊन ये, आपण दाखवू मग मिसला.
ये चल चल.
मिस पाहू राहिला.
नाही ते कुठं ते माझ्या गाव.
हा तू वही काढून बैस, मी आलो. चल. झेंडा असा नाही पाडू. दाखव वही, दाखव वही, दाखव तुझी वही दाखव,
का तू त्याच्या
वही दाखव. कधी मग? हा
मामा,
किती दिवस लागते वही काढायला?
चॉकलेट खाल्ली होती.
शाळेत चॉकलेट खाते का तू?
नाही.
बरं आहे भाऊ, तुमची शाळेत चॉकलेट देतात का?
माझं.
आंबा.
दाखव अभ्यास, दाखव अभ्यास.
ए, नको आंबा.
हा हा.
हॅलो,
ऑफिसमध्ये आले.
हे बघा मित्रांनो, वेदिकाचा अभ्यास.
ऑफिसमध्ये आले मी.
अभ्यास नाही देल अशा कसं मी शेतच्या मग दुसऱ्या याच्यात दाखव, दुसऱ्या याच्यात असन, दुसऱ्या वहीमध्ये.
हा, याच्यात द्यायले पाय. आज मोजाचं ये पाय. 1 2 3. हा, हे 3. मग आज मोज ना. 1 2 3 4. इकडं 4 लिहायचं. हे 1 2 3 4 5, 5 लिहायचं. इकडं 1 2 2 लिहू इकडं आता. 2 माहीत नाही का तुला कसे? नाही ना. हे बाय, असे होऊन असे. हा, व्हेरी गुड. तसेच लिहू. 2 लिहू. 2 खाली खाली. हा, तिथं. हा, हा, ते मोज किती खालचे?
1 2 3 4 5 6 7 8.
हा, 8 लिहू आता. तुला 8 बी माहीत नाही का? असे होऊन असे. हा, व्हेरी गुड. हा हा, व्हेरी गुड. जमलं. अजून एवढाच अभ्यास झाला लगी कंप्लीट. तोंडात नाही घाला ते, तोंडात नसते घालीत. हा, दुसरी वय. हा,
त्या मांजराला जायचं आणायला.
जा नाही. ट्युजडेची स्पेलिंग आहे ती. मग वाट
SUNDY Tuesday.
Tuesday, TU म्हण,
TUESDAY
ESDAY, Tuesday. असं म्हणायचं. हा, लिहू असं पाहून पाहून लिहू सगळं. हे बाय, TUESDAY, Tuesday. हा, बरं का? मी येऊस तर झाला पाहिजे अभ्यास. मी दादाला घेऊन येत आता मला तो ना.
गाडी घेऊन तर राहून जा मग. येत असं.
कोणा संग काय येते आता, गाडी कोणी भेटत नाही भेटत. तोंडात न घालून येत होते, तोंडात नसते घालीत तसं. पायथी वेडी आहे का? नाही म्हणलं ऐकून येत आहे ना. लय बी नाही शिलाची, लवकर संपून जाते मग.
हा, असं.
बाप्पा आहे.
Tuesday.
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 MONTY.
M नाही, TUE.
TUESDAY.
हा, असं.
EU.
ES.
ESDAY Tuesday.
हा.
UES.
ES TS.
TS.
TU.
TU.
ES.
TSDAY Tuesday.
हा, व्हेरी गुड. एकीकडं चालू आहे अभ्यास, एकीकडे चालू आहे वरण भात. बघायला विसरू नका आमचा व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. इकडे चालू आहे भांडे कुंडे आणणं. कुकरला लावल्या शिट्ट्या. किती शिट्ट्या झाल्या? एकच.